जालना महापालिका कार्यालयात बेबाकी प्रमाणपत्र घेण्यासाठी इच्छुक उमेदवारांची गर्दी. मनपा कार्यालयातील कर विभागात कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यानं प्रक्रियेला होतोय विलंब. इच्छुक उमेदवारांनी व्यक्त केला संताप. कर विभागात तातडीनं कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्याची मागणी. आज दिनांक तेवीस रोजी मंगळवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महापालिका कार्यालयात बेबाकी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आजपासून जालना महानगरपालिका निवडणुकीसाठी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर कर विभागाकडून बेबाकी प्रमाणपत्र घेण्यासाठी इच्छुक उमेदवारांची झुंबड उडाल्याचं दिसून येत आहे. जालना महानगरपालिका कार्यालयातील कर विभागात कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यानं प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेला विलंब होत आहे. त्यामुळं बेबाकी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी इच्छुक उमेदवारांना तासनतास रांगेत ताटकळत उभं राहावं लागत आहे. या प्रकारामुळे इच्छुक उमेदवारांनी मनपा प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला असून कर विभागात तातडीनं कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
हो, अ, जालना शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातली. त्यामध्ये जे इच्छुक उमेदवार असतात त्यांना बेबाकी प्रमाणपत्र महानगरपालिकेमार्फत अ, निर्गमित करण्यात येतं. परंतु अ, आज अ, पासून जे नामनिर्देशित पत्राची पहिली तारीख आहे, पहिल्याच दिवशी खूप नागरिकांनी, खूप उमेदवारांनी इथे अ, गर्दी केली आहे. त्याचं नियोजन करणं चालू आहे. आपण त्यासाठी अ, कर्मचाऱ्यांमार्फत आपण बाहेर एक काउंटर ओपन केलं आहे, जिथे आता आपण बघू शकता की बेबाकी प्रमाणपत्राचं अ, वाटप करण्यात येत आहे. अ, आपल्यामार्फत नागरिकांना, उमेदवारांना फक्त एवढी विनंती आहे की त्यांनी असं एकाच ठिकाणी गर्दी करू नये व प्रशासनाला सहकार्य करावे. दुसरा मुद्दा असा की ह्या बेबाकी अर्जाच्या अ, आप- बेबाकीसाठी आपण त्यांचा टॅक्स जो आहे, कर, तो पूर्ण वसूल करून घेतोय. त्याचा फायदा असा झाला की मागच्या पंधरा तारखेपासून आचारसंहिता लागू झाल्यापासून जवळजवळ अठ्ठावन्न लाख रुपये आपल्याला कर प्राप्त झाला आहे. तर ही महापालिकेसाठी चांगली बाब आहे. तसेच इतरही जे लोक उमेदवार नसतील त्यांनाही आम्ही महापालिकेमार्फत अ, एक आव्हान देऊ इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर त्यांचा कराचा भरणा करावा. त्यामध्ये आम्ही शास्ती पन्नास टक्के माफ करण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे. तर याही अभय योजनेचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा अ, अशी अ, प्रशासनामार्फत आम्ही विनंती करत आहे.
कर्मचारी काही वाढवण्यात येणार आहे का या काळात?
अ, आपण अ, शक्यतोवर इतर विभागांचे सुद्धा कर्मचाऱ्यांची आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मदत घेणार आहोत. तसे पत्र इतर विभागांना आपण दिलेत, बऱ्यापैकी कर्मचारी आलेले आहेत. तरी सुद्धा अ, थोडं मनुष्यबळाचा कमतरता असल्यामुळे काही अधिकारी कर्मचारी यांना आपण दोन दोन तीन तीन अ, इलेक्शनच्या ड्युटी दिलेल्या आहेत.
तुम्ही जे प्रोसेस सांगत होता ती सांगा त्याच्यामध्ये.
मॅडमचा पुढे.
वेळ लागेल त्याला.